आज आपण अतिशय मस्त चवीचे असे Churma Modak शिकणार आहोत. हे मोदक बनवायला अतिशय सोपे आहेत, तितकेच ते खूप चवदारही लागतात. चला तर मग त्यासाठी लागणारे साहित्य आणि कृती आपण लगेच बघूयात.
आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबायला विसरू नका.
नमस्कार, मी दीपाली, Deepali Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे.
Churma Modak बनवण्यासाठी आपल्याला तीन वाटी गव्हाचे पीठ घ्यायचे आहे.
यानंतर आपल्याला एक वाटी बारीक रवा घालायचा आहे, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा सोडा, अर्धा चमचा ओवा, हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. यामध्ये आपल्याला सहा चमचे साजूक तूप घालायचे. हे एक वाटी तूप आहे.
या पिठामध्ये ओवा ऑप्शनल आहे.
या संपूर्ण पिठावरती व्यवस्थित हे तूप घालून घ्यायचं आहे. हे पीठ आणि तूप व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे पहा, दोन्ही हातांनी आपण हे पीठ आणि तूप व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपण घट्टसर मळून घेऊयात. हे बाटीसाठीचं पीठ व्यवस्थित घट्ट मळून रेडी आहे. हे पीठ आता आपण दहा मिनिटांसाठी ठेवूयात. तोपर्यंत बाटी मेकर आपण गरम करायला ठेवूयात आणि दहा मिनिटांनंतर याचे आपण गोळा तयार करून घेऊयात. हे पहा, गॅस पेटवलेला आहे, स्टीमर गरम करायला ठेवलेला आहे. यावरती आता आपण जाळी घालून घेऊयात. स्टीमरवर जाळी लावलेली आहे. यावर आता आपण झाकण ठेवूयात आणि हा स्टीमर दहा मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरती गरम करून घेऊयात. पीठ व्यवस्थित भिजलेलं आहे. आता आपण बाटी बनवायला सुरुवात करूयात.
दहा मिनिट झालेले आहे. स्टीमर आपण उघडून बघूयात. हे पहा, भरपूर गरम वाफ लागते आहे. स्टीमर गरम झालेला आहे. ह्या ज्या बाटी आहेत त्या आता आपण थोड्या थोड्या अंतरावरती मांडून घेऊयात.
गॅसचा फ्लेम मीडियमच आहे. प्रत्येक बाटीमध्ये थोडंसं अंतर ठेवायचं आहे, त्या एकमेकांना चिटकणार नाहीत याची काळजी घेऊयात.
आपण पुन्हा स्टीमरचं झाकण ठेवूयात आणि दोन ते तीन मिनिटांनंतर ह्या बाटी आपण पलटी करूयात. दोन मिनिट झालेले आहे. आता आपण बाटी चेक करूयात. दोन मिनिट झालेले आहेत. हे पहा, प्रत्येक वेळी दोन दोन मिनिटांनंतर आपण या बाटी उलट सुलट करून घेतलेल्या आहेत. या सर्व प्रोसेसला पंधरा ते वीस मिनिट लागतात. छान व्यवस्थित खरपूस या भाजलेल्या आहेत. अशा प्रकारे आपल्या बाटी बनून रेडी आहेत.
या बाटी थोड्याशा गार झाल्यानंतर आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊयात.
चुरमा बनवण्यासाठी गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. यामध्ये आपण दोन ते तीन चमचे साजूक तूप तापत ठेवूयात.
आवडीप्रमाणे काजू, बदाम आणि पिस्ता याचे बारीक काप साजूक तुपामध्ये परतून घेऊयात. ते व्यवस्थित परतल्यानंतर जो आपण मिक्सरला वाटलेला चुरमा आहे तो आपण कढईमध्ये घालून घेऊयात. यामध्ये आवडीप्रमाणे गूळ घालून हे व्यवस्थित हलवून घेऊयात.
चुरमा मी मिक्स करून घेतलेला आहे. गॅस बंद केलाय. आपल्याला गॅस फक्त मिक्स करण्यासाठीच वापरायचा आहे.
यामध्ये चवीपुरते एक चमचा वेलची पूड घालूयात. वरून थोडेसे ड्रायफ्रूटसुद्धा घालूयात. आणि यानंतर हे मिश्रण थंड झाल्यावरती आपण लगेचच याचे मोदक बनवायला सुरुवात करूयात. मोदकाचा साचा घेतलेला आहे. यामध्ये आपण हा जो चुरमा आहे तो भरूयात आणि व्यवस्थित दाबून आपण याचा मोदक तयार करूयात. अशा प्रकारे आपले हे churma modak छान असे तयार होतील. तुम्ही हे घरी नक्की ट्राय करा.
व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.